हॅलो एव्हरीवन, आजची डिश आहे दाल ढोकली. तर बऱ्याच वेळेस आपण चकोल्या, त्यानंतर फळं म्हणतात ते बनवतो, तर हे काही वेगळे आहेत. तर आजची रेसिपी आहे दाल ढोकली. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर त्यासाठी आधी डाळ लागेल आपल्याला. तर डाळीमध्ये मी थोडंसं टमाटर, हिरवी मिरची आणि हळद टाकून चांगली ती शिजून घेतली आहे. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता फोडणी करूया. फोडणीसाठी जिरे, मोहरी टाकलेत. त्यानंतर लसण घेतला आहे, एकच पाकळी घेतली, त्याला बारीक कट करून घेतले. नंतर कढीपत्ता आणि थोडासा लसण वाटून घेतला आहे आबडधोबड. नंतर धने पावडर, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर हळद. आता फोडणी एकदम छान झाली की त्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घ्यायची. डाळीच्या जागी जे डाळ टाकली तुरीची, तर तुम्ही मिक्स डाळ टाकली तरी चालेल, जसं की मुगाची डाळ, थोडीशी उडदाची डाळ आणि तुरीची. तर आता डाळ थोडीशी पातळच ठेवायची, कारण त्याच्यामध्ये आपण फळं टाकणार आहोत, जसं की ते चकोल्या टाकतो तसं, तर ते दाल ढोकली बनवून टाकणार आहोत. तर डाळ पातळ करा थोडी. आणि आता त्याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं. तर वरण आपलं छानपैकी उकळत आहे, तोपर्यंत पीठ बनवून घेऊया. तर बघा, पीठ पण वेगवेगळे घेतात, कोणी गव्हाच्या पिठाच्याच करतं, कोणी बेसन पीठ टाकतं, तर मिक्स पीठं घेतात किंवा एकच पीठ घेतलं तरी चालेल. तर मी पीठ घेतले, 2 पीठ घेतलेले आहेत, गव्हाचं आणि ज्वारीचं. आणि त्याच्यात काही मसाले टाकलेत, जसं की मीठ, हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, धने पावडर आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेऊन थोडंसं पुरीला जसं पीठ बनवतो आपण तसं बनवून घ्यायचं. जास्त पातळही नाही, थोडं घट्टही नाही. आपण तेल टाकलेलं पीठ आधी मिक्स करून घेतलं. आता पाणी टाकून पीठ मी मळून घेतलं आहे बघा. आता त्याला एकदम छान अशा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, पिठाचा कलर एकदम छान आला आहे. तर मी पोळी लाटून घेतलेली आहे, दाखवते तुम्हाला. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे बघा. आता त्याच्या आपण तुम्हाला जसा आकार हवा आहे तशा आकारचे काप करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, चकोल्या जसं बनवतो आपण तसेच मी करून घेतलेले आहेत. आणि डाळ आपण चांगलं फोडणी दिलेली आहे, ती उकळतच आहे आपली डाळ छानपैकी खळखळून अशी उकळली की त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचेत आपल्याला दाल ढोकली. बघू शकताय तुम्ही. तर अशाच प्रकारे मी 3 ते 4 पोळ्या करून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये शिजवायला टाकल्यात. कमीत कमी 10 ते 15 मिनटं छान चांगलं गॅस कमी करून शिजवून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही, शिजल्याच्या नंतर घट्टसरपणा येतो त्याला. तर खूपच छान अशी बनते ही दाल ढोकली. तर नक्कीच करून बघा. सध्याला पावसाचे दिवस चालू आहेत, पावसाळ्यामध्ये खूपच छान लागते. तर रेडी झाली आपली दाल ढोकली बघा गरमागरम खाण्यासाठी. त्यासोबत पापड घेतले मी, लोणचं घेतले. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.